भारताच्या उत्तर भागात वसलेले एक अत्यंत समृद्ध व ऐतिहासिक राज्य म्हणजे पंजाब. पंजाब या शब्दाचा अर्थ पाच नद्यांचे प्रदेश असा होतो. या राज्यात सतलज, बियास, रावी, झेलम आणि चिनाब या पाच नद्या वाहतात. त्यामुळेच या भागाला पंजाब म्हणजेच पाच पाण्यांचा देश असे नाव पडले. पंजाब विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पंजाबचा इतिहास अतिशय प्राचीन व समृद्ध आहे. हडप्पा संस्कृतीचा उगम इथेच झाला. पंजाबमध्ये अनेक महान सम्राटांनी राज्य केले आहे, जसे की राजा पुरू, पोरस, महाराजा रणजित सिंग इत्यादी. हे प्रदेश अलेक्झांडरच्या आक्रमणाच्या वेळीही महत्त्वाचे होते. मुघल साम्राज्य आणि नंतर ब्रिटिश राजवटीमध्येही पंजाबचे विशेष महत्त्व होते. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताच्या फाळणीवेळी पंजाबचे विभाजन झाले आणि एक भाग पाकिस्तानात गेला. पंजाबमध्ये एकच विदर्भ आहे आणि या राज्यात एकूण तेवीस जिल्हे आहेत. चंदीगड ही पंजाबची राजधानी असून ती केंद्रशासित प्रदेशही आहे. राज्याचे प्रमुख प्रशासकीय प्रमुख म्हणजे राज्यपाल आणि मुख्यमंत्री हा कार्यकारी प्रमुख असतो. विधानसभा एक सदस्य असून ती पंजाब विधानसभेच्या नावाने ओळखली जाते. पंजाबमध्ये मुख्यतः शीख धर्मीयांची संख्या जास्त आहे, पण येथे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि जैन धर्मीयही लोक राहतात. शीख धर्माचे प्रमुख गुरु गुरु नानक देव यांनी समाजात समता, बंधुता आणि सेवा यांचा प्रचार केला. सुवर्ण मंदिर, हरमिंदर साहिब, आनंदपूर साहिब, तख्त श्री केसगड साहिब ही धार्मिक स्थळे खूप प्रसिद्ध आहेत. पंजाबमध्ये अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक पर्यटन स्थळे आहेत. अमृतसरमधील सुवर्ण मंदिर, जालियनवाला बाग, वाघा बॉर्डरवरील संध्याकाळची परेड, आनंदपूर साहिब, कपूरथल येथील महाल तसेच पटियालामधील राजवाडे इत्यादी ठिकाणे पर्यटकांना आकर्षित करतात. पंजाबमध्ये अनेक नामवंत शैक्षणिक संस्था आहेत, जसे की पंजाबी विद्यापीठ पटियाला, गुरु नानक देव विद्यापीठ अमृतसर, पंजाब युनिव्हर्सिटी चंदीगड तसेच I I T Ropar. येथे संगीत, नृत्य, काव्य आणि लोककलेला मोठे स्थान आहे. पंजाबी सिनेमा देखील लोकप्रिय आहेत. पंजाबचे लोक अतिशय मेहनती, दिलदार आणि उत्साही असतात. पंजाबी भाषा ही इथली प्रमुख भाषा आहे. गुरुमुखी लिपीत लिहिली जाते. शीख धर्माचा जन्मही पंजाबमध्येच झाला. गुरु नानक देव हे या धर्माचे संस्थापक आहेत. अमृतसर येथील सुवर्ण मंदिर, हरमिंदर साहिब हे शीख धर्मियांचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे.
पंजाबची संस्कृती विविधतेने नटलेली आहे. भांगडा आणि गिद्धा हे पारंपरिक नृत्य प्रकार जगप्रसिद्ध आहेत. पंजाबी खाद्यसंस्कृतीमध्ये मक्के दी रोटी आणि सरसों दा साग, छोले भटुरे, लस्सी इत्यादी पारंपरिक पदार्थ प्रसिद्ध आहेत. एकूणच पंजाब हे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक व कृषीदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे राज्य आहे. भारताच्या समृद्धीमध्ये पंजाबचा मोठा वाटा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पंजाब या राज्याविषयी संपूर्ण माहिती अभ्यासली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.